आयोजित या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या पाचोरा नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, आमचे मित्र आदरणीय दिनेश भाऊ, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गोकुळदादा सोनार मॅडम, सर्व पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, मी पहिल्यांदा ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे सर्वेसर्वा गोकुळ सरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अभिनंदनाच्या बरोबरच त्यांचं मी मनापासून कौतुकही करतो. मी गेल्या 10-12 वर्षापासून त्यांना पाहतोय. या गेल्या 10-12 वर्षापासून मी त्यांचं हे जे सगळं कार्य पाहतोय, काहीतरी धडपड त्या मुलाच्या, त्या व्यक्तीच्या मनामध्ये आहे की मी या शहराच्या, या तालुक्याच्या, या मतदारसंघाचे जे जे कोणी असे होतकरू विद्यार्थी असतील, पालक असतील, गोरगरीब असतील, या सगळ्यांना मी काहीतरी करू शकतो हा एक दाखवण्याचा प्रयत्न गेल्या 10, 12, 15 वर्षापासून त्यांनी या ठिकाणी चालवलेला आहे. मला असं वाटतं की मी पाचव्या सहाव्यांदा त्यांच्या छोट्या छोट्या या कार्यक्रमांमध्ये येतो आणि मी बऱ्याचदा स्वतःला प्रश्न विचारतो, पण मी आज त्यांना प्रश्न विचारतोय की मला तो नेहमी प्रश्न असायचा, तो भेडसावायचा की यार हा मुलगा गेल्या अनेक वर्षापासून हे करतोय आणि हे सगळं करताना हे सगळं फ्री ऑफ चार्ज करतोय, नेमकं स्वतःसाठी, घरासाठी, कुटुंबासाठी नेमकं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे हे नेमकं काय करतो, हा प्रश्न नेहमी माझ्या मनामध्ये असतो. परंतु या सगळ्या गोष्टींवर मात करत मग ते BSNL असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्या माध्यमातून मग त्या राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही छोट्या मोठ्या योजना असतील या योजनांचा लाभ घेऊन आणि आपल्यासारख्या सगळ्यांना या सुट्टींचा असेल किंवा आपल्या फावल्या वेळात असेल जे काही देण्याचा प्रयत्न गोकुळच्या माध्यमातून या ठिकाणी चालतो. खरोखर गोकुळ सोनारांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. इथं पालक आहे आणि एक खंत ही एक आपण त्या ठिकाणी व्यक्त केली की अनेक पालकांना आपला मुलगा कॉम्प्युटर चालवत असताना एक वेगळा आनंद होतो. याचं कारण असं आहे की आपण त्याच्यात अनाडी आहोत, म्हणजे आपल्याला त्याच्यातली माहिती नाही, पण आपला मुलगा या ठिकाणी कॉम्प्युटर किंवा मोबाईल चांगला चालवतोय. मी त्याच्यातलं स्वतः उदाहरण, मला अजूनही कॉम्प्युटरमधलं काही जमत नाही.
याचं कारण असं आहे की मी त्या विषयाकडे कधी वळलोच नाही. आता आवश्यकता आहे पण वेळ नाही. जेव्हा वेळ होती तेव्हा मी ती गमावली आणि आता जरी मी कितीही प्रयत्न केला तरी वेळ देऊ शकत नाही. आणि म्हणून आजही कॉम्प्युटर किंवा डिजिटल ह्या विषयावर मी आजही अनभिज्ञ आहे. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना, सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या मैत्रिणींना, तरुणींना, मुलींना या सगळ्यांना या निमित्ताने हीच विनंती करणार आहे की ही खऱ्या अर्थाने उद्याची गरज आहे आणि ही गरज आपण पूर्णत्वासकडे न्यायची असेल तर खऱ्या अर्थाने या कॉम्प्युटर आणि डिजिटलचा आपण एक भाग होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला जर का या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर आपल्या घरातला प्रत्येक व्यक्ती हा डिजिटलाइज झाला पाहिजे आणि याच्याबरोबरच स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे. या व्यक्तिमत्व विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम अशा छोट्या छोट्या कोर्सेसमधून आपण या ठिकाणी करतात. तुमचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. या ठिकाणी चालवलेलं आहे. आज त्यांनी हा जो काही सायबर क्राईमचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, आज मला वाटतं हा अत्यंत महत्त्वाचा विषय, ज्वलंत विषय आज जर का कुठला असेल, जसं अनेक वर्षापूर्वी तलवारी होत्या, नंतर बंदुका आल्या, नंतर पेनावर काम चालायला लागलं. आता जर का पाहिलं तर आता डाके टाकायला तुम्हाला घरं फोडायची गरज नाही, दरवाजे तोडायची गरज नाही. आता खरं डाके कुठे पडत असतील तर त्या सायबरच्या माध्यमातून पडतात, ऑनलाईन ते पडतात. आणि म्हणून आता अनेक लोकांच्या फसवणुका ज्या कशाने होत असतील, आता मी लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रियरित्या काम करतोय, परंतु अनेक म्हणजे एका दिवसाला किमान 2-4 तरी फोन येतात. यांना UP, Bihar बाहेरून कुठून तरी फोन येतो, तो सहज काहीतरी अकाउंट नंबर टाकतो, मागतो किंवा तुम्हाला OTP विचारतो आणि त्या सेकंदाला आपल्या अकाउंट मधला असलेला बॅलन्स हा त्या मिनिटाला खतम होतो. अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि मग लोक धावपळ करत फिरतात. त्याच्यामुळे आजच्या तारखेमध्ये आपल्या सगळ्या जनतेची जनजागृती होणं, ह्या सगळ्या विषयांपासून सावध राहून आणि आपली फसवणूक थांबवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तो विषय घेऊन मला वाटतं गोकुळदादा आपण निघालेले आहात. हा अतिशय महत्त्वाचा आणि कळकळीचा जो विषय आहे, गरजेचा विषय आहे, तो विषय घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. 1500-1600 विद्यार्थ्यांमधून 100 विद्यार्थ्यांचं आपण सिलेक्शन करतात. त्याच्यामुळे हे सिलेक्ट झालेले 100 विद्यार्थी हे खऱ्या अर्थाने नॉलेजेबल आहेत. त्यांना तुमची निवड या संस्थेने केलेली आहे आणि निवड केल्यानंतर जी काही प्रगती आपल्याच पालकांनी आपली पाहिलेली आहे आणि ती प्रगती पाहिल्यानंतर सगळे पालक हे अतिशय समाधानी आहेत. नुसतेच समाधानी नाही तर आपण काय केलं हे दर 3 महिन्यांनी आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं हे फक्त कॉम्प्युटर शिकले असे नाही, तर त्या कॉम्प्युटरचा बरोबर खऱ्या अर्थाने तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो की आपण अशाच पद्धतीने या सर्व तळागाळातल्या विद्यार्थ्यांचं, गोरगरिबांचं किंवा आपल्याकडे आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला अशाच पद्धतीने डेव्हलप करून या देशाचं नाव रोशन करण्याच्यासाठी, उद्याचं भविष्य उज्ज्वल करण्याच्यासाठी आपला देखील खारीचा वाटा आपल्या या कार्यामध्ये असावा अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.